चानुबाई प्रॉपर्टीज निर्मित कोणार्क ग्रीन पार्क, निसर्गाच्या कुशीत शांत आणि रम्य परिसरात असलेले, बारामती phaltan रस्त्यालगतच आणि झपाट्याने विकसित होणाऱ्या पालखी महामार्गाच्या लगत NA प्लॉटचा भव्य प्रकल्प कोणार्क ग्रीन पार्क. हीच ती वेळ योग्य प्लॉट घेण्याची. चला तर मग आपल्या स्वप्नातील घराचे नाते जुळवायला. बुकिंग संपर्क विनोद खाडगे, मोबाईल 9922643104. हे आहे आपल्या हक्काचे चॅनल आणि आपण पाहत आहात Chanakya News Marathi.
भाऊ, आज सकाळपासून आपण पालखी सोहळ्याचे पालखी तळाची पाहणी करताय, काय सांगाल यावर?
नाही, पालखीची तयारी गेल्या 1-1.5 महिन्यापासून चालू आहे, 2 महिन्यापासून. आणि पालखीची तयारी करत असताना प्रशासनाने खूप चांगली तयारी पालखीची केलेली आहे, कारण वर्षानुवर्षाचा हा विषय आहे. पाठीमागच्या वर्षी ज्या अडचणी आल्या, ज्या ज्या अडचणी आल्या असतील त्याच्यावर काय मार्ग काढता येईल. काही ठिकाणी पालखी तर मोठे आहेत, काही ठिकाणी छोटे आहेत, काही ठिकाणी शौचालयाची अडचण आहे, काही ठिकाणी जागेची अडचण आहे, त्या ठिकाणी काही पर्यायी रोडची अडचण आहे. या सगळ्या ठिकाणी ह्या व्यवस्था उभ्या राहिल्या पाहिजेत आणि ज्या अडचणी येत आहेत त्या संपल्या पाहिजेत, म्हणून आपण आज पालखी तळांना भेटी देतोय. अगदी पंढरपूरचा 65 एकराचा पालखी तळ असेल, वाखरीचा पालखी तळ असेल, प्रचंड मोठा पाऊस अलीकडं पडला अलीकडच्या कालखंडामध्ये आणि त्यामुळं सगळे विस्कळीत झालेला विषय होता. आता त्या सगळ्या तळावर आपण पावसापासून कसं वाचता येईल, त्या ठिकाणी पालख्या कशा थांबतील, पावसामुळं लोकांना राहायला काय अडचण येऊ नये याची व्यवस्था आपण करतोय. अगदी तीच व्यवस्था आपण पंढरपूरच्या वाळवंटामध्ये आपण त्याची व्यवस्था करतोय. वाळवंटाचं क्लिनिंग आता झालंय, तिथल्या बोटिंगची परवानगीचा विषय असेल, तिथल्या बाकीच्या सगळ्या व्यवस्था असतील, त्या सगळ्या व्यवस्था करत असताना पंढरपूर शहरातली वाहतुकीची व्यवस्था, काही ठिकाणी कामं चालू आहेत, नॅशनल हायवेची कामं चालू आहेत, त्या ठिकाणच्या अडचणी आणि ज्या ज्या ठिकाणी आम्ही जातोय त्या त्या ठिकाणी जी अडचण असेल ते तातडीने सोडवण्यासाठी आपण या स्थळाची पाहणी करतोय. मला वाटतं अजून आमच्याकडे काही ठिकाणी अडचणी आहेत, आता त्या ठिकाणी 15-15, 20-20 दिवस आमच्याकडे आहे अजून, त्यामध्ये तातडीच्या मान्यता देऊन आम्ही काही गोष्टीचे निर्णय घेतोय. अनेक गोष्टी आहेत त्या ग्रामविकास खात्याच जवळजवळ पालखीचं नियोजन करत असतं आणि त्यातून आम्ही जवळजवळ 5 कोटी रुपयाच्या नवीन रोडला पर्यायी मार्गाला मान्यता दिलेली आहे, त्याची कामं चालू होत आहेत. सगळ्यात महत्त्वाचा विषय आहे की पाऊस पडतोय म्हणून आम्ही प्रत्येक पालखी तळावर एक वारकरी सेवा केंद्र आम्ही उभं करतोय की ज्या ठिकाणी हँगर मोठा मंडप करतोय आम्ही, त्या ठिकाणी वारकऱ्यांना पावसातनं संरक्षण मिळेल. जी लोक दिंडीसोबत आहेत, वारकरी आहेत, त्यांना दिंडीसोबत राहायची व्यवस्था असते. पण दिंडीसोबत नाहीत असे जे वारकरी असतात, जे रस्त्यावर झोपतात, कुठेतरी वाटेत झोपत असतात, अशा सगळ्या वारकऱ्यांची झोपण्याची व्यवस्था आम्ही करतोय. त्या ठिकाणी शौचालयाची व्यवस्था आहे, त्या ठिकाणी आंघोळीची व्यवस्था आहे, त्या ठिकाणी मेडिसिन आपण देतोय, त्या ठिकाणी मसाजची व्यवस्था आपण करतोय. तर वारकऱ्यांना ज्या सुविधा देता येतील त्या सगळ्या सुविधा द्यायचा आम्ही प्रयत्न करतो.
भाऊ, आपण phaltan ची पाहणी केली, बरडची पाहणी करून आला, पुढे तरडगावला चाललाय, तर phaltan शहरातल्या किंवा phaltan तालुक्याच्या पालखी रूटबाबत आपण काय सांगाल?
नाही, phaltanचा पालखी आम्ही पहिल्यांदा बरडच्या पालखी स्थळाची पाहणी आम्ही केली आणि बरडचं पालखी स्थळ आहे, तो जागा पालखी स्थळाची जागा मोठी आहे, परंतु काही ठिकाणी त्याची सपाटीकरण करण्याची आवश्यकता होती आणि तो पालखी स्थळ मोठा करण्याची आवश्यकता होती. म्हणून आज तो विषय माझ्याकडे आला, ग्रामपंचायतीने दिला, आमच्या शिव मॅडमनी दिला. मी तातडीनं आज आपण सूचना दिलेल्या आहेत की उद्याच प्रस्ताव त्याचा तयार करा, काय 30-40 लाख रुपये लागतील. उद्या एका दिवसात आपण त्याला मान्यता देऊन 3 दिवसाचाच टेंडर आपण करून तो पालखी स्थळ विस्तारित करण्याचं काम आपण करतोय. त्यासोबत पालखी तळावरून गावात येणारा छोटा रोड आहे, त्याला पर्यायी व्यवस्था म्हणून एक बाजूनं गावाच्या बाहेरून एक रोड जातो, त्याही रोडच्या संदर्भात आपण प्रस्ताव तातडीनं करून तोही रस्ता आपण करून घ्यायचा प्रयत्न करतोय. त्यामुळे पालखी तळावर आणखीन काय अनुदानाचे विषय आहेत ते अनुषंगाने त्या गावाला अनुदानही वाढवून देतोय. गावाचा एक पूल होता छोटा, त्या पुलाला दोन्ही बाजूने रेलिंगची आवश्यकता आहे. म्हणजे ज्या ज्या सेफ्टी च्या गोष्टी आहेत त्या सगळ्या गोष्टी करायचा आपण प्रयत्न करतोय. phaltan शहरातलं आपण बघितलं असेल, सगळ्यात आता पालखी मार्गाचं काम नव्यानं चालू झालंय आणि ते काम आता पालखी जवळजवळ 20 दिवसावर आलेली आहे. आता 20-25 दिवसात पालखी इथं पोहोचेल मला वाटतं माझ्या हिशोबानं. तेव्हा तो रोडचं काम तातडीनं पूर्णत्वाला गेलं पाहिजे म्हणून आमच्या SPनी भेट दिली, कलेक्टर महोदय असतील, CO, त्यांनी सगळ्यांनी भेट दिलेली आहे, आमदार महोदय आहेत, कॉन्ट्रॅक्टरशी चर्चा केलेली आहे. PWDचे अधिकारी आज येत आहेत, त्यांना तातडीनं सूचना दिलेल्या आहेत की पालखी यायच्या अगोदर 8 ते 10 दिवसाच्या आत हे रस्ते सगळे कंप्लीट झाले पाहिजेत. जे होत आहेत ते कंप्लीट करा, नाही ते पालखी येण्यासाठी जी व्यवस्था करायला लागेल ती करा, अशा सूचना दिलेल्या आहेत. याही ठिकाणी आम्ही एक मोठा सेवा मंडप आम्ही या ठिकाणी उभा करतोय. त्या ठिकाणी वारकऱ्यांची व्यवस्था, असाच एक मंडप आपण वायसी कॉलेजवर करायच्या सूचना मी आत्ताच दिलेल्या आहेत. त्याही ठिकाणी पावसातनं संरक्षण मिळण्यासाठी 5-10 हजार लोक त्या मंडपामध्ये पावसाच्या पासून संरक्षण मिळेल अशा पद्धतीची व्यवस्था आपण करतो.
भाऊ, आता इथं विमानतळात काय अडचण येत नाही चिखलाची, पण आता तुम्ही तरडगावला अजून गेला ना, तरडगावला चिखल होण्याचं प्रमाण जरा जास्त आहे.
अशा पद्धतीनं जर पालखी मार्गावर कुठं चिखल होण्यासारखी परिस्थिती असेल तर त्या ठिकाणी मुरुम टाकण्याची व्यवस्था, त्यासाठी लागणाऱ्या सगळ्या निधीची व्यवस्था आपण केलेली आहे. त्यामुळं अगदी उद्या मी आता रात्री उशीर झालेला आहे, आज पॉसिबल झालं तर मी लोणंदला भेट देतो आणि उद्या मी बरडला भेट देणार आहे. तर त्या ठिकाणी आवश्यकता भासली तर तातडीनं आपण ते चिखल होऊ नये अशा पद्धतीनं जे काही व्यवस्था उभी करता येईल ते आपण करू. आणि तशा सूचना मी अगोदरच दिलेल्या आहेत. म्हणजे मला तर वाटतं की सोलापूर जिल्ह्यामध्ये हे पालखी तळ दुरुस्त करण्यासाठी 19 कोटी रुपये आपण मुर्मीकरण आपण खर्च करतो की तिथं पावसाचं पाण्यानं नुकसान होणे, पालखीला काय लोकांना अडचण येऊ नये, इथंही तशी व्यवस्था करायला लागली. काय म्हणजे काय पैसे लागले, मुर्मीकरण करायला लागलं, पाण्यापासून आपल्या चिखलापासून संरक्षण करण्यासाठी जे आवश्यक असेल ते करू आपण.
भाऊ, आता पालखी महामार्गावर टोल नव्यानं सुरू झाले, तर वारकऱ्यांना त्यामध्ये सवलत मिळणार किंवा?
वारकऱ्यांच्याकडून कुठलाही टोल घेतला जाणार नाही. वारकऱ्यांच्यासाठी 100% टोल माफी मुख्यमंत्री महोदयांनी दिलेली आहे आणि मुख्यमंत्री महोदयांचं खूप बारकाईनं या पालखी सोहळ्यावर लक्ष आहे आणि त्यांनी दिलेल्या सूचनानुसारच आम्ही या सगळ्या व्यवस्था उभ्या करतोय. आणि मला वाटतंय आजपर्यंत झालेल्या पालखीतलं सर्वोत्तम पालखी सोहळा करण्याचा आमचा जो प्रयत्न आहे त्याला मुख्यमंत्री बारकाईनं लक्ष ठेवून आहे.
निवड तुमची स्वप्नातील सुंदर घराची आता साकारेल phaltanमधील श्रीराम सिटीमध्ये. जानुबाई प्रॉपर्टीज आणि विश्वकर्मा ग्रुप निर्मित कलेक्टर NA 2 आणि 4 गुंठ्यांचे ओपन बंगलो प्लॉट. phaltan नगरपालिका हद्दीत पाणी, ड्रेनेज व्यवस्था, स्ट्रीट लाईट, रस्ता आणि phaltan नगरीतील सर्वच मोक्याच्या ठिकाणांपासून काहीच मिनिटांच्या अंतरावर असणाऱ्या श्रीराम सिटीमध्ये आजच आपला प्लॉट बुक करा. तुमची आजची गुंतवणूक ठरेल भविष्याची नवी दिशा. संपर्क मोबाईल विनोद घाडगे 99226431. स्वप्नातील सुंदर घरासाठी phaltan शहराच्या जवळच आजच बुक करा collector NA open bungalow plots, Janubai properties निर्मित मोनिता ग्रीन पार्कमध्ये. वैशिष्ट्ये: शासन मान्य NA प्लॉटचा भव्य प्रकल्प, phaltanपासून 5 किलोमीटर अंतरावर, अंतर्गत 20 ते 30 फुटी रस्ते, मुख्य आणि अंतर्गत रस्त्यालगत वनराई, प्रोजेक्ट तार कंपाऊंड, 2000 ते 7000 स्क्वेअर फुटांचे प्लॉट्स, निसर्गरम्य, शांत, सुंदर, सर्व सोयींयुक्त परिसर, प्रतिगुंठा 9.99 लाखापासून पुढे. साईट पत्ता सर्वे नंबर 20-6, मौजे ठाकूरकी, गोळेगाव गावठाण शेजारी, phaltan. बुकिंग संपर्क विनोद खाडगे, मोबाईल 9922643104.
ऐतिहासिक phaltan शहरामध्ये भर घालण्यासाठी सज्ज झाले आहे Shivparvati wholesale sari depot and readymade dresses, ज्यामध्ये लग्न समारंभाच्या बस्त्यासाठी नामवंत कंपन्यांच्या साड्या हव्या तेवढ्या व्हरायटीजमध्ये उपलब्ध. याशिवाय नवरी मुलीचा शालू, नवरदेवाला हवा तसा नवरदेवाचा पोशाखही असंख्य व्हरायटीमध्ये आपणास मिळेल. एवढेच नाही तर घागरा आणि इतर fancy dresses, children wear, men's wear, ladies wear आणि सर्व काही एकाच दालनाखाली मिळण्याचे एकमेव ठिकाण ते म्हणजेच Shivparvati wholesale sari depot and readymade dresses. पत्ता बारामती चौक, रविवार पेठ, phaltan. संपर्क मोबाईल 9834223549.
विश्वासाचे पंख अन
आकाशी भरारी,
डिजिटल नॉलेज सोबत आता
सॉफ्ट स्किल्स हो जरुरी.
आंतरराष्ट्रीय दर्जाचा परिपूर्ण कम्प्युटर कोर्स MSCIT.
कारण आता MPSCच्या विविध पदांसाठी MSCIT बरोबर आवश्यक असणारा महाराष्ट्र शासनाचा typing course doctor BR Ambedkar IIT मध्ये उपलब्ध झाला आहे. याशिवाय नवीन युगातील आर्टिफिशियल इंटेलिजन्स मधील लर्निंगचे प्रात्यक्षिक आपण शिकणार आहात MSCIT मध्ये, तेही आमच्या रोबोटच्या माध्यमातून.
10वी आणि 12वीच्या विद्यार्थ्यांसाठी उन्हाळ्यातील स्पेशल बॅचेस आजच संपर्क साधा.
डॉक्टर BR Ambedkar IIT मध्ये. पत्ता doctor BR Ambedkar IIT, Monita garden, पहिला मजला, लक्ष्मीनगर. वेळ सकाळी 7 ते सायंकाळी 7 वाजेपर्यंत. तुमची निवड, आमची साथ, यश हमखास. phaltanमधील जिंती पुलाच्या नजीक शेती शाळेच्या अगदी जवळच असणारे व्हेज नॉनव्हेज प्रेमींच्या अस्सल चवीचे विश्वसनीय ठिकाण विनोद घाडगे यांचे हॉटेल जानुबाई, जिथे आपणास मिळेल चिकन थाळी, मटन थाळी, मच्छी थाळी, अंडा थाळी तसेच व्हेज थाळी. तेव्हा आजच सरत्या वर्षाला निरोप देऊन नवीन वर्षाचे स्वागत करण्यासाठी सहकुटुंब, सहपरिवार किंवा मित्रपरिवारासोबत विनोद घाडगे यांच्या हॉटेल जानुबाईला येऊन अस्सल चवीचा आनंद घ्या. पत्ता हॉटेल जानुबाई, जिंती पुलाच्या नजीक व शेती शाळेच्या अगदी जवळच, phaltan खुंटे रोड, phaltan. संपर्क मोबाईल 721800 1898.